श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे अंगारकी चतुर्थी. तर पहा, अंगारकी चतुर्थी ही 6 महिन्यातून एकदा येते आणि संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्यामध्ये येते. परंतु ज्या वेळेस संकष्टी चतुर्थी ही मंगळवारच्या दिवशी येते त्या दिवशी अंगारक योग हा तयार होत असतो. म्हणूनच या दिवशी अंगारकी चतुर्थी ही साजरी केली जाते. असं म्हटलं जातं की वर्षभरामध्ये ज्या संकष्टी चतुर्थी येतात त्याचं व्रत जरी आपण नाही केलं परंतु एक अंगारकी चतुर्थीचं व्रत केलं तरीसुद्धा आपल्या संपूर्ण संकष्टी चतुर्थीचं फळ हे वर्षभराचं मिळत असतं. इतकं महत्त्व ह्या अंगारकी चतुर्थीला दिलं जातं. अंगारकी चतुर्थी ही जी व्यक्ती करते त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात आणि म्हणूनच या दिवशी काही करण्यासाठी प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा उपासना तर करायची आहे, त्याचबरोबर उपवास देखील करायचा आहे. जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे ना तो अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. जरी तुम्हाला उपवास नाही करता आला तरीसुद्धा हा उपाय अवश्य करायचा आहे. घरामध्ये आपल्याला या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. जर आपण या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी या झाडाचं एक पान जर घरामध्ये घेऊन आला तर तुमचा शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेन. कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणता पद्धतीने करायचा आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. अंगारकी चतुर्थीचं महत्त्व गणेश पुराण आणि स्मृती कौस्तुभ यासारख्या वैदिक ग्रंथांमध्ये सांगितलं आहे. अंगारकी चतुर्थी हा मोक्षदायक दिवस मानला जातो. या दिवशी भगवान श्री गणेशाची उपासना केल्यास भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. गणेशासाठी उपवास केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि समाधानकारक जीवनाचे आशीर्वाद प्राप्त होतात. बुद्धी, विवेक आणि समृद्धीचे अधिपती असलेले श्री गणेशाची या दिवशी विशेष पूजा करून सुख समृद्धीचे आशीर्वाद मागितले जातात. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा करता येणार आहे. तर पहा, या दिवशी गणेश भक्त पहाटे लवकर उठतात, स्नान करतात आणि गणेशाची विशेष पूजा करतात. गणरायाला त्यांच्या आवडताचा नैवेद्य मोदक अर्पण करतात. त्याचबरोबर गणेशाची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांना स्वच्छ करतात, म्हणजेच त्यांना पंचामृताने अभिषेक घालतात. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घेतात आणि गणपती बाप्पांना लाल जास्वंदाची फुलं अर्पण करावी, त्याचबरोबर दुर्वा अर्पण कराव्या आणि त्यांच्या विधिवत अशी पूजा या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर चंद्रदेवांची पूजा या दिवशी तुम्हाला करायची आहे. चंद्रोदय झाल्याच्या नंतर उपवास सोडायचा आहे, चंद्राला अर्घ द्यायचा आहे, चंदन, तांदूळ आणि फुले अर्पण करायचे आहेत. काही भक्त फळे, दूध आणि साबुदाणा खिचडी खाऊन हा उपवास करतात आणि संध्याकाळी चंद्रोदय झाल्याच्या नंतर हा उपवास सोडत असतात. गणपती अथर्वशीर्ष यासारखे स्तोत्र जे आहे त्याचे पठण तुम्हाला या दिवशी अवश्य करायचे आहे. आता पहा, आपल्याला या सर्व गोष्टी तर करायच्या आहेत, त्याचबरोबर काही प्रभावी उपाय करायचे आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असे काही फळे, फुलं, झाडं सांगितली गेलेली आहेत. अशा झाडांमध्ये काही दैवी शक्ती असते आणि त्या झाडांचे काही प्रभावी उपाय जर आपण केले तर त्याचे फळ हे आपल्याला 100% प्राप्त होते आणि म्हणूनच आपल्याला काही प्रभावी उपाय हे करायचे आहेत. जर तुमच्याही इच्छा, मनोकामना जर तुम्ही खूप कष्ट मेहनत करून सुद्धा पूर्ण होत नसतील, तसेच तुमच्या कुंडलीतला मंगळ ग्रह हा स्ट्रॉंग नसेल, तुमचे ग्रहदोष देखील दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावशाली आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी आहेत त्या तर दूर होतीलच, त्याचबरोबर काही आर्थिक समस्या असेल, पैशांचे प्रॉब्लेम असतील, कर्जमुक्ती असेल तर यासारख्या गोष्टी देखील तुमच्या नक्कीच दूर होतील. त्यामुळे तुम्हाला हा उपाय अतिशय मनोभावे आणि श्रद्धेने करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्याला आता पहा, हा उपाय करण्यासाठी तुमच्या आसपास जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. एक विड्याचं पान तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि हे विड्याचं पान 33 कोटी देवी देवतांना प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला या दिवशी विड्याचं पान हे घरी घेऊन यायचं आहे. आता विड्याचं पान हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे की ज्याला नागवेलीचं पानसुद्धा म्हटलं जातं, खाऊचं पान देखील म्हटलं जातं. ते पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे, स्वच्छ धुवून पुसून काढायचं आहे. आता काय करायचं, तुम्हाला ती तुमची जी काही इच्छा आहे तर ती ती इच्छा तुम्हाला त्या नागवेलीच्या पानावरती लिहायची आहे. आता ही इच्छा तुम्ही कशी लिहिणार तर पहा, तुम्हाला हळद आणि कुंकू जे आहे तर ते मिक्स करायचं आहे, म्हणजे पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. एका काडीच्या साह्याने तुम्हाला त्या पानावरती तुमची जी बी इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल किंवा काही घर घेण्याबद्दल कोणतीही इच्छा असू द्या, ती तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे पान तुमच्या उजव्या हातामध्ये धरायचं आहे आणि 11 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा प्रभावी जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, यानंतर गणपती अथर्वशीर्षाचं एकदा पठण करायचं आहे आणि हे पान तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. आता ठेवताना कसं ठेवणार तर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळद कुंकवाच्या साह्याने एक स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकवरती हळद कुंकू टाकायचं आहे. 4 बिंदू साईडच्या 2 रेषा द्यायच्या आहेत. त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती हे पान तुम्हाला ठेवायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला ते पान घेऊन जायचं आहे. जिथे वाहतं पाणी असेल त्या वाहत्या पाण्यामध्ये ते पान तुम्हाला प्रवाहित करायचं आहे. प्रवाहित करत असताना सुद्धा तुमची जी काही इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहिलेली आहे ती तुम्हाला एकदा व्यक्त करायची आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि ते पान तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. किंवा मग एखादा नदी असेल, तलाव असेल किंवा विहीर असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हे विसर्जित करू शकता. जर तुमच्या आसपास कुठे वाहतं पाणी नसेल किंवा तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या आसपास एखादं पिंपळाचं झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्हाला हे पान नेऊन ठेवायचं आहे. अशा पद्धतीने जरी तुम्ही हा प्रभावी उपाय केला तरीसुद्धा तुम्हाला या उपायाचं अगदी 100% फळ प्राप्त होईल. नक्कीच हा उपाय करून बघा. उद्याचा जो मंगळवार आहे, अंगारकी चतुर्थी आहे, ती अतिशय शुभ परिणाम देणारी आहे. या दिवशी अमृतसिद्धी योग आणि सर्वार्थसिद्धी योग तयार होत आहे. त्यामुळे या दिवशी हा उपाय करून जर तुम्ही ह्या गोष्टी जर केल्या तर तुम्हाला अतिशय याचं फळ जे आहे ना तर ते 100% प्राप्त होणार आहे. त्यामुळे हा उपाय नक्की करा. जी पण इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला जर पूर्ण करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला प्रयत्न तर करायचेच असतात, म्हणजे कष्टाला पर्याय नसतो, परंतु कष्टाबरोबरच आपल्याला काही प्रभावी उपाय जर केले तर त्या कष्टाला नशिबाची साथ मिळते आणि आपले जे काही इच्छा आहे तर त्या पूर्ण होतात. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.